तर बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 ऑगस्टपासून e pik pahani चालू झालेली आहे आणि तो e pik pahani ही ॲपमधून करणे आहे आणि ती कशा प्रकारे करायची ते आता आपण या आपल्या आजच्या व्हिडिओच्याद्वारे बघणार आहोत. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या या युवक शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहूया की e pik pahani कशा प्रकारे करायची. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला पीक पाहणी ॲप डाउनलोड करायचा आहे. त्याच्यानंतर पीक पाहणी ॲप सर्च केल्याच्यानंतर तिथं पीक पाहणीचा एक सिम्बॉल येतो. नंतर तो सिम्बॉल आल्याच्यानंतर त्या सिम्बॉलला आपल्याला क्लिक करून तो ॲप सर्च करायचा आहे. त्याच्यानंतर मग तो इन्स्टॉल होईल. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर आता आपल्याला पुढील स्टेप बाय स्टेप करणे आहे. त्याच्यानंतर आता पुढे ढकला म्हणत आहे. पुढे ढकलल्याच्यानंतर त्या दिलेल्या सर्व सूचना फॉलो करणे आहेत. सूचना फॉलो झाल्याच्यानंतर आता आपल्याला पुढीलप्रमाणे फॉर्म भरणे आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपला महसूल विभाग निवडायचा आहे. महसूल विभाग आपण सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचे आहे. समजा आता आपला महसूल विभाग नागपूर आहे. नागपूर आपण सिलेक्ट करू आणि आता आपण पुढे जाऊया. पुढे गेल्याच्यानंतर आता आपल्याला लॉगिन पद्धत निवडायची आहे. जनरली आपण शेतकरी म्हणूनच लॉगिन पद्धत निवडूया. आता नंतर आपल्याला तिथं आपला मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर मग पुढे जा म्हणत आहे. तिथं पुढे गेल्याच्यानंतर आपल्याला पुढील प्रकारे फॉर्म भरणे आहे. तर आता इथे खातेदाराचे नाव म्हणते आणि 4 अंकी संकेतांक म्हणत आहे. तर हा 4 अंकी संकेतांक जो मागच्या वर्षी आपण भरलेला होता तोच आहे, परंतु आता तो आपल्या तिथले दिवस लक्षात राहणार नाही, म्हणून तो संकेतांक विसरू शकते. तर त्यासाठी आपल्याला खातेदाराचे नाव टाकल्याच्या नंतर 4 अंकी तो संकेतांक किंवा तो OTP टाकणे आहे. तो टाकल्याच्या नंतर मग आपला फॉर्म पुढे जाईल. परंतु जरी विसरला तरी काही हरकत नाही, कारण की पासवर्ड किंवा संकेतांक विसरला तर तो विसरल्यावर क्लिक केल्याच्यानंतर तो पुन्हा नवीन संकेतांक येतो. मग आपला नाव आणि आपला नावाचा जो संकेतांक आहे तो बरोबर असल्याच्या नंतर मग आपल्याला आपला नाव येतो. त्या नावावर आपण क्लिक करायचे आहे आणि आपण आपला फॉर्म पुढे भरत न्यायचा आहे. पुढे भरल्याच्या नंतर मग आपल्याला आपल्या पिकाची पूर्णपणे माहिती तिथं भरायची आहे. त्यासाठी पीक माहिती नोंदवा इथं क्लिक करा. त्याच्यानंतर आपला जमिनीची सगळी संपूर्ण माहिती टाकावं लागेल. त्यामध्ये आपला खाता क्रमांक किती आहे, तो टाकावे लागेल आणि आपला गट नंबर किती आहे. आपला आता या वर्षीचा 2024चा हंगाम चालू आहे खरीपाचा, मग तिथं खरीप हंगाम आपल्याला सिलेक्ट करावा लागेल. त्याच्यानंतर आपली जमीन किती आहे ते आपल्याला सिलेक्ट करावे लागेल. किती जमिनीपैकी आपण किती जमीन पेरलेली आहे त्याची सगळी माहिती टाकावी लागेल. पाण्याचा उपलब्ध स्रोत कोणता आहे तो टाकावा लागेल. आणि आपण जो पीक विम्यासाठी फॉर्म भरला होता त्या पीक विम्यामध्ये कोणती तारीख टाकलेली होती ती तारीख आता इथंच या ॲपमध्ये टाकायची आहे. हे टाकल्याच्या नंतर आपला फॉर्म मग पुढे जाईल. पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला विचारेल की किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी आपल्याला ते धान्य द्यायचे आहेत का, तर त्याला आपण हो करणे आहे आणि पुढे जाणे आहे. हे झाल्याच्यानंतर आपली सगळी माहिती सेव्ह होईल. व्यवस्थित सेव्ह झाल्याच्यानंतर मग आता आपली जी पुढची स्टेप आहे ती पुढची स्टेप म्हणजे आता आपल्याला धानाचा फोटो घेणे. मग जे प्रकारचे पीक असेल त्या प्रकारचे आपल्याला दोन फोटो घेणे आहेत, लाईव्ह फोटो, आणि आपल्याला त्या सेव्ह करणे आहेत. आणि अशा प्रकारे केल्याच्यानंतर आपली माहिती सेव्ह होईल. अशा प्रकारे आपल्याला हा आपला e pik pahani.